द्विदल पिकामध्ये सगळ्यात जास्त प्रथिने असलेला चारा म्हणजे लसूण घास. 1 वर्षापासून ते अगदी 3 वर्षापर्यंत आपण ह्याची कापणी, सतत कापणी करू शकतो. महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत आपण RL 88 ही जात विकसित केलेली आहे आणि ही जात पूर्ण देशामध्ये खूप प्रसिद्ध आहे. नमस्कार, मी डॉक्टर सोमनाथ माने, प्रमुख शास्त्रज्ञ, देशी गाय संशोधन व प्रशिक्षण केंद्र, कृषी महाविद्यालय, पुणे. पाठीमागे आपण बऱ्याच देशी गाय संशोधन व प्रशिक्षण केंद्रामध्ये चालणाऱ्या विविध दैनंदिनी ॲक्टिव्हिटी किंवा आपण रुटीन मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस म्हणतो याची माहिती घेत आलेलो आहोत. आज आपण थोडासा वेगळा विषय घेतोय, चारा उत्पादन. आज आपण जो चारा पाहणार आहोत तो द्विदल पिकातील राजा आहे आणि त्या चाऱ्याचं नाव आहे लसूण घास. द्विदल पिकामध्ये सगळ्यात जास्त प्रथिने असलेला चारा म्हणजे लसूण घास. त्यामध्ये सर्वसाधारणपणे 18 ते 22% प्रथिने आपल्याला ह्या चाऱ्यामध्ये आढळून येते. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, हा लसूण घास आम्ही ह्या देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्राच्या प्रक्षेत्रावरती लावलेला आहे. आता महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत आपण RL 88 ही जात विकसित केलेली आहे आणि ही जात पूर्ण देशामध्ये खूप प्रसिद्ध आहे. विशेष करून नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांच्या दारामध्ये ज्या गायी आहेत आणि त्या शेतकऱ्यांनी लसूण घासाची लागवड अगदी 2 गुंठ्यापासून ते अगदी 2 एकर 10 एकरापर्यंत लागवड केलेली आहे. इतकं प्रसिद्ध हे वाण आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीच्या अंतर्गत झालेलं आहे. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये अमरवेलचं प्रमाण खूप कमी आहे आणि ह्याचे जे फुटवे आहेत, ह्यामध्ये आढळणारे प्रथिने आहेत, हे अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला भेटतात आणि 1 वर्षापासून ते अगदी 3 वर्षापर्यंत आपण ह्याची कापणी, सतत कापणी करू शकतो. त्यामुळे हे वाण अगदी महाराष्ट्र सोडून बाहेरच्या राज्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहेत. आता आपण लसूण घासाच्या लागवडीविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. लसूण घासाचं बियाणे हे मेथी च्या बियाण्यासारखं दिसतं किंवा लसूण घासाला आपण मेथी घाससुद्धा म्हणतो, कारण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की हा घास हा मेथीसारखा, आपण जे मेथी खातो त्यासारखाच दिसतो, त्यामुळे सर्वसाधारणपणे त्याला उपनाव हे मेथी घाससुद्धा म्हणतो. सर्वसाधारणपणे आपल्याला जमिनीचा विचार केला तर काळी भोर जमीन आपल्याला ह्या लसूण घासासाठी खूप चांगली असते, परंतु त्या जमिनीमधून पाण्याचा निचरा होणे हे अत्यंत गरजेचं असतं. निचरा न होणाऱ्या जमिनीमध्ये लसूण घासामध्ये मर रोगाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात दिसून येतं. त्यासाठी जमीन हे भारी असेल तर लसूण घाससुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला येतो. पेरणीचा हंगाम हा सर्वसाधारणपणे थंडीमध्ये चालू होतो. विशेष करून ऑक्टोबर ते नोव्हेंबरनंतर आपण अगदी मार्चपर्यंत हे लसूण घासाची लागवड करू शकतो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता लागवड करायच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपण ह्याची पेरणी 30 सेंटीमीटरच्या अंतरावर केलेली आहे आणि योग्य प्रकारे अंतर ठेवल्यामुळं ह्या दोन ओळीतील अंतर 20 सेंटीमीटर असल्यामुळे हा मध्ये तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध झाल्यामुळे आपल्याला हा लसूण घास चांगल्या पद्धतीने उगवलेला आहे. यामध्ये जरी मध्ये गवत आलं तर ते काढण्यासाठी सोपं जातं. त्यासाठी विद्यापीठाने शिफारस केल्याप्रमाणे 30 सेंटीमीटरवरती आपण ह्याची सरळ रेषेमध्ये त्याची पेरणी केलेली आहे. लसूण घास हे द्विदल वर्गातील पीक आहे, त्यामुळे त्याला नत्राचा जो गरज असते त्याची कमी गरज लागते. सर्वसाधारणपणे आपण 20 किलो युरिया, 80 किलो फॉस्फरस आणि 40 किलो पोटॅश एवढी रासायनिक खताची गरज पेरणीच्या वेळेस देतो. आणि पेरणी झाल्यानंतर 4 महिन्यानंतर आपण पुन्हा 20 किलो नत्र आणि 40 किलो स्फुरद किंवा 100 किलो DAP आपण ह्या लसूण घासासाठी वापरू शकतो. परंतु लसूण घास हे बहुवार्षिक पीक आहे. सर्वसाधारणपणे RL 88 ही व्हरायटी एकदा लावल्यानंतर 3 वर्षापर्यंत आपण हे कापण्या घेऊ शकतो. पहिली कापणी ही सर्वसाधारणपणे 40 दिवसांनी करतो आणि नंतरच्या सर्व कापण्या आपण 21 ते 25 दिवसाच्या अंतराने वर्षभर, 1 वर्ष ते 3 वर्ष कालावधीपर्यंत आपण घेऊ शकतो. त्यासाठी आपल्याला शेणखताचा वापर योग्य पद्धतीने करणे, त्याचबरोबर शेणखतामध्ये आपण ट्रायकोडर्मा मिक्स करणे हे खूप गरजेचं आहे. कारण शेणखताच्या माध्यमातून आपल्याला मर रोगसुद्धा ह्या लसूण घासाला होऊ शकतो. त्यासाठी दर 4 महिन्याला शेणाच्या पावडरमध्ये जर आपण ट्रायकोडर्मा आणि शेण मिक्स करून ह्या लसूण घासाला दिलं तर मर रोगाचा प्रादुर्भाव खूप कमी होतो. त्यासाठी रासायनिक व सेंद्रिय खते याचा योग्य प्रकारे ह्या लसूण घासामध्ये वापर करणं खूप गरजेचं आहे. सर्वसाधारणपणे आपल्याला पहिली कापणी 40 दिवसांनी करतो, नंतरच्या कापणी 21 ते 25 दिवसांनी करतो. त्या पद्धतीने आपण जर ह्याचं नियोजन केलं तर आपल्याला वर्षाला 120 टनापर्यंत हेक्टरी लसूण घास चाऱ्याचं उत्पन्न मिळू शकते. लसूण घास उत्पादनामध्ये, चारा उत्पादनामध्ये काही गोष्टींचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. विशेष म्हणजे पाण्याचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला उन्हाळ्यामध्ये दर आठवड्याला पाणी द्यायला लागतं. पावसाळ्यामध्ये पाण्याचा पावसाच्या प्रमाणानुसार त्याचं नियोजन करणे गरजेचं असतं. परंतु पाण्याचा निचरा होणे हे अत्यंत गरजेचं असतं, नाहीतर आपल्याला ह्यामध्ये मर रोगाचा खूप मोठ्या प्रमाणात <clears throat> प्रादुर्भाव होताना आढळून येतो. विशेष म्हणजे ज्यावेळेस आपण लसूण घास कापतो त्यानंतर सर्वसाधारणपणे 6 ते 8 तास तुमचा लसूण घास हा शेतामध्ये किंवा जिथं कापणी केलेली आहे तिथं पसरून ठेवणं गरजेचं असतं. त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात उष्णता निर्माण होते आणि ती उष्णता ते 5 ते 6 तासामध्ये निघून जाते. त्यामुळे जनावरांना तो चांगल्या प्रकारे ते जनावरं खाऊसुद्धा शकतात. आता लसूण घासाचा उपयोग आपण अगदी त्याचं हे बनवतो, म्हणजे लसूण घास वाळवूनसुद्धा घोड्यांना किंवा गायींना सुद्धा खायला आपण देऊ शकतो. जर तुम्हाला जर ते पुढच्या भविष्यासाठी जर स्टोअर करून ठेवायचं असेल तर त्याचा हे बनवून आपण त्याचा वापर जनावरांच्या आहारामध्ये करू शकतो. हे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी विकसित केलेलं आहे. सर्वसाधारणपणे रब्बी हंगामामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे हे वाण उपलब्ध होतं. हेक्टरी सर्वसाधारणपणे आपल्याला 25 किलो बियाणं लागतं आणि त्याची उपलब्धता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपल्याला राहुरी कृषी विद्यापीठामध्ये होऊ शकते.